Maharashtra chamber of housing industry आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून ठाणे शहरातील रेमंड ग्राउंड परिसरामध्ये सध्या रास गरबाचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज हजारोंच्या संख्येने या ठिकाणी गरबाप्रेमी नागरिक येत आहेत आणि ठेका धरत आहेत. सादर करीत आहोत एक झलक. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.